ज्याने संविधानाला हात लावले त्याने ही पाडले आणि त्याला चांगले ठेवल्यात नेऊन न हात लावता त्याला पोलीस प्रशासन आहे सांभाळायला माझ्या गरीबाच्या लेकराला सांभाळायचे कुठे गेल ते पोलीस पर्श आज माझ्या गरीबाच्या लेकराला मारले उद्या कुणाच्या लेकराला असं मारून टाकल सरकार ही न्याय राहतंय सरकार मध्ये कुठं वकील व्हायचं लय विचार होती आणि संविधानाच लय त्याला येड होतं हो संविधान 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 म्हणायचं सारखंच आंबेडकरांचे गाणे लावायचं मला बाबासाहेब कसं गरिबीतून शिकले मी बी गरिबीतून म्हणशी शिकून नाव करतो मम्मी म्हणला जातो म्हणला महाराष्ट्र टाइम्स ऑनलाइन मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे परभणी येथे या ठिकाणी जे काही संविधानाची विटंबना झाली त्यानंतर लाठीचार झाला त्यानंतर काही आंबेडकर अनुयायांना पोलिसांनी ताब्यात घेतलं त्यातील एका तरुणाचा मृत्यू झालाय परभणी येथील या तरुणाचा मृत्यू झाल्यानंतर त्याला छत्रपती संभाजीनगरच्या घाटी रुग्णालयामध्ये त्याचा या ठिकाणी आणलाय आई आणि त्याचा भाऊ आपल्या सोबत आहे ही परिस्थिती बोलण्यासारखी नसली तरी त्यांच्या भावना समजून घेणं हे आपलं गरजेचं आहे त्यामुळे आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे मावशी मला एक सांगा तुमची बोलायची मानसिकता नाही हे मला माहिती आहे मात्र काय घटना घडली होती काय सांगा माझा हे पर्व हे दंगल किती दिवसात दहा तारखेला दंगल झालं ना दहा अकरा अकरा वाराला झालं दंगल मग दंगल झाल्यानंतर माझ्या मुलाला उचलून आणले पोलीस स्टेशन मध्ये उचलून आणल्यावर माझ्या मुलाला मला बोलायला द्यायची कर्तव्य पोलीस परिषद होत त्याचे आई होते त्याचे भाऊ होते तुम्ही बोला तुझ्या आईला तुझ्या भावाला म्हणून त्यांची कर्तव्य होती माझ्या पोराला पाच दिवस झालं मोबाईलस काऊन घेतले पोलीस परिशासन आईला बोलू देईल नाहीत भावाला बोलू देईल नाहीत आणि ज्या रोजी माझ्या बाळाला निदान झालं माझ्या लेकराला मारून टाकले तेव्हा मला कॉल केले जिवंत असताना मला कॉल कुणी केले नाहीत कुठल्या पोलीसने केलं नाही कुठल्या फौजदार नाही केलं नाही मला शेवटला माझ्या पोराचं निदान झाल्यावर मला फोन वर कळविले मला कोण आहे मी आई आहे त्यांना माझा मुलगा मे... मेल्यावरच त्यांना माझा नंबर भेटला पोलीस स्टेशन मध्ये फोन आला काल सकाळी नऊ वाजता कोण बोलत विजाबाई विजयाबाई व्यंकट सुर्शी बोलते तुमचे मुलं कुठं आहेत माझे मुलं तीन आहेत म्हणले कुठं कुठं आहेत परभणीमध्ये आहे म्हणले मोठा मुलगा त्याचं नाव का आहे सोमनाथ व्यंकट सूर्यवंशी आहे का करते परभणीमध्ये माझा मुलगा एल एल बी साहेब किती वर्ष झालं तिसरं वर्ष हाय साहेब म्हणले आता तिसरा वर्ष झालं माझ्या पोराला आजूपर्यंत पायाला काटा मोडला नाही आणि हे पोलीस प्रशासन लोकांचं संरक्षण करण्यासाठी राहत आहे माझ्या मुलाचा आज मृत्यू झाला घडला ह्यांच्या पायानं माझ्या मुलाला ह्याने हाताने माझ्या लेकराचं घात केले ह्याच्या माझ्या लेकराचं मला न्याय पाहिजे माझ्या लेकराबद्दल न्याय पाहिजे माझं गरीबाचं लेकरू होत माझ्या गरीबाच्या लेकराला पोलीस परिशासन सांभाळायचं राहतय का त्याचा जीव काढायचं राहतंय ह्याच्याबद्दल माझं एक मागणी आहे सरकारला मला न्याय पाहिजे माझ्या लेकराबद्दल न्याय करावा सरकारनं माझी विनंती आहे तुमची कौटुंबिक परिस्थिती काय घराचा उदरनिर्वाह कसा चालायचा घरामध्ये कोण कोण आहे ही माझा मुलगा करता होता माझा मुलगा करता होता माझे मिस्टर नाहीत माझे तीन मुलं होते हे करता होता ती काय लहान नाहीत सगळं जबाबदारी ह्याच्यावर होती आणि हे नाच होता घर सांभाळणारा कष्ट करीत होता घर सांभाळत होता मला सांभाळत होता शिक्षण सहित शिकत होता माझा मुलगा सगळ्या घरचा आधार त्याच्यावर होता ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी काय बोलणं झालं त्याच्या था? अगोदर काही बोलणं झालं था होतं का तो काय म्हणून घरातून गेला होता काय माहिती काय नाही म्हणलं मी जातो मम्मी पेपर जवळ आल्यात म्हणला आता पेपरासाठी जातो कुठे जातो म्हणलं परभणीला परभणीला जातो म्हणला आणि फोन करतो म्हणला केला मला नऊ ता, नऊ तारखेला सात तारखेला के फोन केला रोज फोन यायचा मम्मी तू कशी आहेस मम्मी तू जेवलीस का मम्मी तू काय करतेस रोज फोन यायचा मी बाळाला सांगायचं बाळा मी बरी आहे मग तू कसं आहेस मी पण बरं आहे मग दहा तारखेपासून माझ्या लेकराचा फोन चेक बंद झाला मग चेक बंद झाल्यावर माझा लेकरू जिवंत असल्यावर मला कॉल काबर केलं नाही त्याने आईला विचारायचं होतं त्यांचं कर्तीवी आई हाय भाऊ हाय कुठं राहत्यात कुठं नाही अ चौकशी करायचे होते हे होता लातूरचा अ लातूर परवाणी काही लांब नाही का बाहेरचा देश नाही जवळच आहे मग ह्याचे न्याय मला पाहिजे आज माझ्या गरिबाच्या लेकराला मारले उद्या कुणाच्या लेकराला असं मारून टाकल सरकार ही न्याय राहत सरकारमध्ये सरकार मध्ये कुठं संरक्षण राहतय पोलीस प्रशासनच ज्या दिवशी त्याला अटक झाली त्या दिवशी तुम्हाला काही कळालं होतं का त्याला अटक झाली त्याचं असं झालं हे तुम्हाला कधी कळालं कधी कळालं नाही सर काल सकाळी नऊ वाजता फोन आला मला पोलीस स्टेशन वरून मला विचारले तुम्ही कोण आहेत मी असं असं आहे माझं नाव विचारलं इजाबाई आहे म्हणलं सोमनाथची आहे का हो आणि कुठं आहेत मी पुण्यामध्ये आहे तिथं काय करताय आम्ही करून खायला आलो सर म्हणलं गाव कुठं आहे रामलिंग उदगड निलंगा तालुका जिल्हा लातूर आता कुठं आहे इथं आहे तुम्हाला स्वतःच घर आहे नाही सर भाड्याचं घर आहे भाड्याच्या घरात राहतो आम्ही गावाकडे जातो येतो जातो येतो महिन्याला चक्कर असते गावाकड मुदगडला त्याच्याशी जे काय बोलणं त्याला काय पुढे वकील व्हायचं होतं सर वकील व्हायची इच्छा होती त्याची वकील व्हायचं लय इच्छा होती आणि संविधानाच लय त्याला इड होत संविधान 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 म्हणायचं सारखंच आंबेडकरांचे गाणे लावायचं आंबेडकराचे आंबेट इटकर कर साहेबाचे बाबासाहेबाचे गाणे लावायचं ऐकायचं मला बाबासाहेब कस गरीबीतून शिकले मी बी गरिबीतून शिकून नाव करतो मम्मी म्हणला जातो म्हणला बोलून करून आला तो जेव्हा ही घटना घडली आता त्याचा मृत्यू झालाय तर काय मागणी तुमच्या सरकारकडे काय न्याय अपेक्षित आहे तुम्हाला न्याय माझ्या मुलाला ह्याने कधी उचलले कुठून उचलले जने उचलले कोण उचलले त्याला शिक्षा देव त्याला शिक्षा देव अन्याय मिळवावं बरं ते परभणीला ज्यावेळेस ती दंगल झाली तोडफोड झाली तर त्या ठिकाणी याचा काही सहभाग होता असं नव्हतं सर माझं लेकर अभ्यास करीत घरात बसलं होतं घरातून उचलून आणून याने अटक केले मध्ये सहा दिवस माझ्या लेकरापासून मोबाईल हिसकावून घेतले आणि आन आणून इथे पोलीस स्टेशन मध्ये माझ्या लेकराला मारहाण करून माझ्या लेकराचं परान घेतले आणि मग माझा फोन केले काल सकाळी नऊ वाजता तर या त्याच्या आईच्या भावना होत्या आपल्या स्वतःचा भाऊ पण आहे दादा काय बोलणं झालं होतं काय बोलणं झालं होतं शेवटी भाऊ माझा भाऊ माझा विचार होता माझ्या भावाचं माझ्यासोबत बोलणं झालं पाच दिवस काय बोलणं झालं होत शेवटी भाऊ कधी बोलला होता तुला आणि काय म्हणलं होतं भाऊ भाऊ म्हणला आम्ही लायसन काढायला येतो थोड्या दिवसामध्ये पण तिकिटाच्या पैशाची अडचण होती त्याच्यामुळे म्हणला की दोन नंबरच्या भावाला घेऊन जा शक्यतो माझ्याकडे तिकिटाला पैसे नाहीत म्हणून असं माझ्या भावाने सांगितलं त्याच्यामुळे तो राहिला तर अचानक दंगल झालं मग सगळं असं काही सगळं घडलं बर जी दंगल झाली त्याच्यामध्ये तुझा भाऊ जो होता त्याचा काही सहभाग होता त्याच्यात अशी काही माहिती आहे का सहभाग काहीच नाही माझा भाऊ पहिल्यापासून हुशार आहे बारा बारा एक एक वाजेपर्यंत माझा भाऊ अभ्यास करायचा दिवसभर काम करायचा रातभर अभ्यास करायचा माझा भाऊ भाऊ जेव्हा घडली तर तुम्हाला अटक झाली त्याच्या तुमच्या भावाला हे कधी आणि मृत्यू झाल्यानंतर मृत्यू झाल्यानंतर माझ्या हा काल सकाळी कळालं आम्हाला पाच दिवस आम्ही फोन करून हायरा कुठंच मन लागायचं नाही काय नाही सारखं फोन सारखं फोन कमीत कमी त्या पोलिसांनी तर कॉल करायची होती की तुमचा भाऊ असेल तुमचा मुलगा असेल काहीच नाही सगळं लक्ष भाऊ कळ भाऊ काय स्वप्न होते काय करायचं होतं काही बोलणं त्याच्यासोबत कधीतरी भाऊ म्हणत होता मी गरिबीतून पुढे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जसं निर्माण झालं मी पण तसं थोडी खाणं काहीतरी करीन आणि गरीबांसाठी काहीतरी झगडेन गरीबांना न्याय मिळवून देण्याचा मी पण प्रयत्न करेन म्हणून गरीबासाठीच माझा भाऊ घरातून बाहेर पडला शिकण्यासाठी कारण आम्ही पण गरिबीतूनच आलो वडिलां दगड फोडले आई वडील माझ्या रक्त आई वडील रक्ताचं पाणी करून आमच्या तिघा भावाला शिकवले मोठ्या भावाचं ए बी एड एल एल बी झालं मधुव्या भावाच बीएससी झालं मग दोन्ही भावांनी मिळून सोमनाथनी मिळून मला मा शिकवलं हो माझं शिक्षण झालं एमएससी बी एड मी एमएससी फिजिक्स मध्ये मा माझं शिक्षण झालं नंतर दोन वर्ष बीएड करायला लावलं आणि सर्व पैसे माझे भाऊ काम करून मला मा गरिबीतून माझ्या भावाने मला शिकवले हो माझा आधार गेला माझा विचार गेला माझा भाऊ आता सरकारकडून काय अपेक्षा आहे काय न्याय अपेक्षा तुम्हाला सरकारकडून एकच न्याय पोलीस प्रशासन कसं सुरक्षेसाठी असतो ना बरोबर पोलीस प्रशासन असं प्रत्येक निर्दोषाला आतमध्ये घ्यायचं आणि त्याची मारहाण करायची त्याची मृत्यू होईपर्यंत त्याला त्रास द्यायचा टॉर्चर करायचा मग नंतर परिवारला कळायचं हे पूर्णपणे चुकीचं आहे आणि पोलीस प्रशासन सोबत सरकार पण जबाबदार आहे कारण सरकारला पण ह्या गोष्टी सम कळल्या पाहिजेत ना की डायरेक्ट पोलीस प्रशासनला आदेश कस काय दिले बरोबर पोलिसांना संशय असेल की म्हणजे माहिती जी मिळाली त्याच्यानुसार की पोलिसांना संशय होता तुमच्या भावाचा त्या दंगलीमध्ये सहभाग होता त्यामुळे त्याला ताब्यात घेतलं नाही नाही असं काहीच नाही आमच्या भावाने काय गुन्हा केलाय का जीव का नाही ना मग आमच्या आमच्या भावाचा का जीव गेला हजारो लोकांमध्ये माझ्याच मुलाचं कसं मृत्यू झालं माझ्या लेकरालाच कसं मारहाण झालं एवढ्या लोकांमधून माझ्याच लेकराला लोका कसं त्रास दिले पोलीस प्रशासन पोलीस असू मोठा अधिकारी असू कुणापासून जे माझ्या लेकराले माहित घडलंय ले ना ह्याच्याबद्दल त्यांना शिक्षा देव हा कुणी असू कसला असू माझ्या लेकराबद्दल माझ्या लेकराला त्यांनी एवढे मार हार हान करून माझ्या लेकराचं त्याने प्राण घेतले त्याच्यामुळं माझं एकच म्हणणं आहे त्यांना पण उचलून नेऊन त्यांना पण शिक्षा देवं शिक्षा द्या काल जेव्हा कळलं त्यानंतर मृतदेह इथं आणला त्यानंतर तुम्ही होता काय झालं होतं त्यावेळेस कुठे आहात म्हणून तेव्हा साहेबांना फोन केले आणि मला म्हणले बाई तो आताच निघ कोण आहे म्हणल्यावर मी आई हाय म्हटले मग तो आताच निघ मी म्हणले माझे मुलं कामाला गेलेत सर नाही म्हणले तुम्ही आताच निघा काही करा आताच निघा कसं काय साहेब माझ्या मुलाला द्या म्हणले मी दोन गोष्टी बोलते सर पाच सहा दिवस झालं माझं लेकरू ऍडमिट आहे आणि हे सुरक्षित आहेत म्हणून तुम्ही म्हणलो माझ्या लेकराला असं कसं झालं अचानक सर माझ्या लेकराला दोन गोष्टी बोलू द्या मला आणि द्या सर म्हणले तुमच्या पाया पडते सर म्हणले नाही म्हणले तुमच्या लेकराला असं झालंय आणि तुम्ही ताबल तोड या म्हणले मला आताच्या आता निघा आताच्या आता निघून आताच्या आता या म्हणले ह्याच्या माझ्या लेकराला ते न्याय पाहिजे माझं लेकरू पाहिजे मला न्याय पाहिजे पाहिजे असं म्हणताय काय म्हणायचं तुम्हाला याच्यानंतर गरीबाचा मुलगा दुसऱ्या जिल्ह्यात शिकायला जावं का नाही हेच आम्हाला सरकारला विचारायचं आहे आणि प्रश पोलीस प्रशासनाला प्रेश, विचारायचं आहे की गरीब मुलगा एखादा कुठं घराच्या बाहेर शिकायला जावं की आपल्या आपल्या गावातच शिकावं हेच भीती निर्माण झाली भीती निर्माण झाली आमच्यामध्ये आणि ही भीती कायमस्वरूपी गरीबांच्या मनामध्ये मनामनामध्ये असच भीती निर्माण राहणार आहे आणि याच्यानंतर कित्येक निर्दोषांचे जीव जातील काय सांगता येत नाही कारण पोलीस प्रशासन वरचा विश्वास आता उडून गेलाय कारण पोलीस म्हणजे सुरक्षा असतो पण पोलीस सुरक्षा असं करतात का हेच आम्हाला सांगायचंय नक्कीच तर हे होते ज्या माणसानं संविधान काय केले ते पाडलं ज्या माणसानं संविधान पाळलं त्या माणसाला निहून सुरक्षित ठेवले आणि माझ लेकरू चांगला असून गरीब लेकराला ह्याने असं काय केले कशासाठी केले आणि ज्याने संविधानाला हात लावले त्याने ही पाडले आणि त्याला चांगले ठेवल्यात नेऊन न हात लावता त्याला पोलीस प्रशासन आहे सांभाळायला माझ्या गरीबाच्या लेकराला सांभाळायचे कुठे गेल ते पोलीस प्रशासन प्रशासन हा जीव घ्यायसाठी होते का मग ह्याची न्याय मला पाहिजे हा चार दिवस माझ्या लेकराला फोन दिल नाही काय नाही शनिवार रविवार बंद बघून हे सगळं बंद आहे आता हे सगळं सरकारी नियम कायदे ही सगळं आता ज्याच्या ज्याच्या घरी राहतात बंद हाय म्हणून माझ्या लेकराला असल्यामुळं बंद असल्यामुळं माझ्या लेकराचं त्यांनी मारहाण करून माझ्या लेकराला हे होते सूर्यवंशी कुटुंबीय यांनी सांगितलं की जी घटना घडली त्यावेळेस आम्हाला माहिती मिळाली नव्हती जेव्हा त्यांचा मृत्यू झाला त्यानंतर आम्हाला माहिती मिळाली आहे ज्या व्यक्तीने संविधानाची विटंबना केली त्या व्यक्तीला सुरक्षित ठेवलं मात्र आमच्या शिक्षण घेणाऱ्या मुलाला जीव घेतला अशी अर्थ त्यांनी काढली आणि त्यामुळे आता आम्हाला न्याय पिळायला पाहिजे अशी मागणी त्यांनी सरकारकडे केली आहे सुशील राऊत महाराष्ट्र टाइम्स छत्रपती संभाजीनगर